काय आज बनवणार काय जरा सांगा.
आजचा स्पेशल मेनू सांगा.
स्पेशल मेनू
आज व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी, त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे?
हे मात्र हे कल्प्या, अरे नाला का माझी सँडल घालून जातोय तू? नको सँडल नको घालू.
अरे असंच जा ना.
अरे इकडे जा ना कमोड मध्ये, कमोड मध्ये जा ना.
एवढं सँडल एवढं भारी आहेत का? नाही नाही घेऊ.
अरे सँडल नाही, सँडल वापरत नाही कधी.
नाही नाही घेऊन जा, घेऊन जातो भाऊ.
धुतो मी सँडल.
चला वहिनी, हा बघा, ओळखता ना याला?
हा.
हे बघा मटर सोलायला लावले आहेत.
फुल मेहनत हं.
तर शुभ सकाळ मित्रांनो. भरपूर महिन्यांपासून आपण नवीन वर्षात आता आज चाललोय फिरायला. तर आज तुम्हाला समजेलच कुठे चाललोय. आता इथून पाच चौतीसची ट्रेन आहे. सगळे आता तिकडे भेटणार आहेत, इथे फक्त दोघंच जण आहेत. बघूया आता कोण कोण भेटते आणि तुम्हाला तेव्हाच सांगेल कुठे चाललोय ते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचलो आपण आणि माझ्यासोबत गण्या आणि गण्याचा मित्र होता. चालले पुढे.
तर मित्रांनो हे बघा सगळे आलो आम्ही आता बसलो एवढे.
मी मी मारले माझ्या डोळ्यावर येत रे.
तो बघा कसं जीप दाखवलंय. सगळे आले, नंतर ओळख करून देईल तुम्ही. तर मित्रांनो हे बघा सगळे आले. कल्पेश आहे, सर्वेश आहे, संगम, गणेश आहे. आता नुसता बिझीच असतो, कधी पण मित्रांबरोबर आलाय तर जरा हा नुसतं गर्लफ्रेंड सोबत बोलत असतो.
गर्लफ्रेंड जवळ बोला तर
आणि तिकडे त्याचा गणेशचा मित्र आहे अक्षय, आणि टिक्कर तिकडे बसलाय.
अक्षय अध्यक्ष आहे ना?
हे बघा हॉर्न वाजवलाय मस्त.
अध्यक्ष आहे ना अक्षय?
हा सध्या आज ट्रिपचा अध्यक्ष आहे, हसतोय बघा कसा.
कामावर येत नाही पण पिकनिकला येतोय मी. याची नोंद घ्यावी सर्वांनी.
फक्त पिकनिकला त्याला जरा बरं वाटलंय, नाहीतर आजारीच असतोय.
हा तेच, फ्रेश होऊन मी कामाला जाणार
कामावर जाताना तो आजारी पडतो.
हा आता फ्रेश, एकदाच फ्रेश होणार आणि हा टिक्करचं काय आलं, टिक्कर कुठे चालला आता?
निघाले निघाले.
तर आता हॉर्न विन वाजवलाय. हे बघा अशा प्रकारे तिकडे ड्रायव्हर
मध्ये स्टॉप आहे.
बोटीला कसला स्टॉप आला?
जवळ बस आहे अँडलेच आहे.
आणि हे बघा गेट ऑफ इंडियाला आहे. आता निघणार आहे बोट आपली.
काय याला सांगणार अक्षयला?
तर बघूया आता कधी निघते. परत एकदा, परत एकदा गणपती बाप्पा.
रोज काय इकडे पण नसतो. मोरया.
मोरया.
आपण इथे येऊन पण मी झोपणारच आहे.
तर हे बघा आता निघाले बोट आपली.
मी बोटने कुठला पण मी झोपूनच जातो. ते खाली बस वर बस फरक नाही पडत.
आता मी
झोपायचं मग कशाला इथं यायचं?
आता कुठल्या साईडला टर्न मारते काय माहित.
झोपायचं तर खाली झोपायचं.
छोटी बोट ना रे.
याला तर ह्या तिकडे नाही, ते ते एलिफंट केवला एलिफंट केवला
येते ना.
नाही, सगळे वेगवेगळे आहेत त्यांचे. मला बाई हे जॅकेट देतील देतील सोडून जाय.
मला खालचं पाणी काढायला तुम्हाला खालचं पाणी काढायला
ते पण ते पण ये ना, ते पण सेफ्टी जॅकेटचे पैसे
तर हे बघा
तरी लॉस मध्ये जाईल तो का?
तिकडे जाऊन काहीतरी जुगाड करायचं.
ये ये हर्षल, आता फोटो काढ, फोटो काढ.
बोटीला हे आता हे केलंय बघा, आता निघाले बोट आमची. पक्षी बघा. आणि इकडे बघा गेट ऑफ इंडिया. बोट निघाली आहे.
हा.
बाळा हे सोन्या तर आताच रबर बिबर घालून ठेव त्या.
नको, काय नाही होणार पाण्यात बुडालं तर.
शोधायला मला जायला लागेल मग.
हा.
हे बघा निघाले बोट.
शोधायला मला जायला लागेल.
सेफ्टी जॅकेट खाली ठेव.
हे बघा सगळे आता फुल खुश आहेत,
एवढा स्पीड नव्हतं आतमध्ये असेल.
वर्गणी काढायला.
खुश आहेत सगळे आता. तर हे बघा आम्ही असे समोरच समोरच बस.
अरे त्याला हे लावून ना ते जीपीएस नाही ते लावतात ना
आणि हा बघा सूर्य, मस्त पक्षी,
हवामान नाही कापडा वेळ कापड
एक नंबर सीन आहे. कुठले हे सगळे नेव्हीचे आहेत? अरे हा
मागे त्याच्या
भारी. हे बघा कसे जहाज आहेत मस्त. कसले आहेत ते?
त्याला कपडा लावला, कपडा लावला.
ते काय सगळे उभे राहिलेत, मजा घेत आहेत. गाण्याचं काय चाललंय? हे बघा कसे रेती काढले बघा. आणि ते सगळं खनिज तेल.
हा, कोणाला? बायकोला?
ऐकू गेले बाहेर काम कर.
हा, मग काय, बायको माहेरी गेली म्हणून.
काय रे, कसली सुसाट गेली बघ. तर मित्रांनो आता आलोय मांडवा जेट्टीवर.
ती कुठची आहे रे?
हे बघा जेटी दिसत असेल ते बघा, ती पण भारी आहे ना. तीनशे रुपये, तीनशे. ती बघा एम टू एम तिकडे.
एक्सपिरियन्स घेतो ड्रायव्हर.
आपल्याला कुठे नाही.
किती अर्धा तासात ना? ए अर्धा तासात.
अर्धा
अरे बघा आता मांडवा जेटी आली आहे.
हेवी ब्रिजवरून कार आले कार.
मी दिसते का?
तू दिस ना भाई, बस का सगळं तिकडं राजूरला पण पोहोचशील तिकडं. हा लक्षात ठेव, टाकेतला. तू काय शांत बसलाय?
फोटो काढून आलो आता, तू तर काढत नाही.
ते बघा एम टू.
त्या बोटीसाठी गेले.
चला आपलं डेस्टिनेशन आलंय आता. तर मित्रांनो आता पोहोचलोय आपण,
अरे संगम संगम
आलोय आता जेट्टीवर, मांडवा जेट्टीवर.
बंद केलं.
ए बाय,
अरे बघा आता आलोय आपण एम टू एम. तर मित्रांनो आता आपल्याला उतरायचं आहे. तर हे बघा आता आपण मालदारमधून ट्रॅव्हल केलं. दोनशे रुपये तिकीट आहे पर डे.
आलो होतो ना आपण पण. कसं काय लावले रे माझं?
लाईन लागली ना.
लाईन आहे रे, लाईन आहे.
बाय काय, मी पण येतोय. बाय काय
थांब.
तुमच्याच ग्रुपला?
हा, खाली असतो ना कमर्शियल कमर्शियल खाली येतो कधी कधी, नाईन टू फाईव्ह मध्ये पण येतो.
हा का, मजा आहे त्याची मग. तर मित्रांनो आता पोचलोय आपण. आता मालदार ची बस असेल आपल्याला आता, तर बघूया, बसूया आणि आपल्या डेस्टिनेशनवर जाऊया.
माझा व्हिडिओ मला आवडला माझा व्हिडिओ. समुद्रातच आहे आपण.
नेटवर्क असतं ना तुमच्याकडे रे? त्याला नेटवर्क आहे ना तुमच्याकडे? नेटवर्क आहे ना?
तुला माहिती आहे इकडचं?
चला मित्रांनो आता बसमधून उतरला. हे बघा मालदार कंपनीची बस चालली आता.
मोबाईलवर
आता चाललोय मित्राच्या इकडे. बाबा समोर बघा गाड्या बिड्या.
मी बघते, तू बघ.
<laughs> तर मित्रांनो सगळे निघालोय आम्ही बसमधून, आताच उतरलो. मालदार कंपनीची जी ज्या बोटीने आलो ना आपण त्याच याची बस पण होती. हे बघ अशी नारळाची झाड आहेत अलिबागला. आता आपण चालतोय, बाकी त्यांना मित्र घ्यायला गेलाय. आता जाणार आहे आपण रूमवर, रूमवर जाऊनच भेटू आपण आता.
ते त्यांना ते पण दिला होता म्हटलं.
तर सगळे मुंबईवरून कुक बोलवलेत आपण. हे बघा इकडे आता आता मोठे कुक तर इकडे आहेत, त्यांना जरा आराम दिला, यांना जेवण बनवायचं आहे. हे बघा, हे मोठे कुक आहेत. काय आज बनवणार काय जरा सांगा?
आजचा स्पेशल मेनू सांगा.
Special menu
आज व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी. त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे? मटर बिटर सोलायला. वहिनी हा बघा, ओळखता ना याला?
हा
हे बघा मटर सोलायला लावले आहेत.
फुल
आपण
अरे नंतर कापायचं.
त्याला मी ऑफिसला जातोय का म्हणे
हो हो.
नाईन टू फाय
घाणेरडी सवय करायची नाही. या दरवाजाला कान देऊन ऐकायचं नाही किती आवाज काढतोय ते, कळलं काय?
जायते सगळा मुंग्या सोडतो आतमध्ये डायरेक्ट खाली एवढा दोन फूट
समुद्राचा आवाज बघ कसा येतोय भारी.
जवळ आहे का रे? चला बरं
हा काय आवाज येतोय एवढा जवळ आहे विचार.
ए आता नाही, चल.
चला वांग्या, चला आपण जाऊन येऊ.
समुद्र जरी किती जरी लांब असला ना हे तरी आवाज हा येतोच येतो खरं.
हा
हो, पावसाच्या वेळी बघशील ना असा आवाज आवाज असतो.
त्याच्याबरोबर आहे.
बनवला ना तो तर मेन आहे कटिंग वाला.
हम्म.
बरोबर. राजू कपडा मार.
थोडा
मी काय म्हणतो, हे गाण्या जाऊन ये का गाडी घेऊन उतरून मसाला
हे बघ कसे कट करतोय सलाडसाठी.
सलाडसाठी नाही रे हे.
जा मसाला
मग ह्याच्यासाठी.
बाबा.
हा बरोबर, काकडी सलाडसाठी आहे ना.
हा
प्लॅन करतात का?
ये ते खोल शेगडी
अरे पुलावासाठी आहे.
जोड ना.
ये रे सचिन, एवढं केच खूप केच ना.
पुलावासाठी कट करतोय. गाजर पुलावासाठी आहे. समजलं?
हम्म.
ते काय बोलला रे
सचिन बरोबर ठीक वाटतं सामान.
आपण काय टाकलं होतं नाव तिकडे तेव्हा?
सचिन बरोबर आहे.
नागाव.
मित्रांनो, तर मित्रांनो आपण आलोय आता अलिबागला. तर असे अशापैकी मित्राच्या मामाचं असे रिसॉर्ट होतं. हे बघा असे रूम आहेत, दोन रूम घेतलेले आम्ही. इथे सगळी व्यवस्था आहे, असं अंगण आहे.
आणि असं रूम पण आहेत बघा, भारी एक नंबर वाटतं. इकडे सगळे पसारा बॅगा बिगा ठेवल्यात.
हा हा हा, टाकी उचलणार आहे.
असं सगळं हे आहे.
टाकी उचलतो सहज निघून येतो वरती.
ये भाई क्या क्या है तू?
रेग्युलेटरच खराब आहे वाटतं. असं असं उचलला ना पूर्ण टाकी, हा सोड.
हा लॉक आहे त्याचा.
हा हा आणि आता उच- खाली असं करू, कसं उचल बरं.
हा लॉक आहे.
अरे दाबू नको ना, दाबू नको खालून, तो प्रेस बंद, प्रेस झाला. हे धरून थोडा उचल बरं.
हे घरातलं पाटलादार आहे, म्हणजे पाठीमागचा एरिया आहे. पूर्ण नारळाची झाड, नारळाची झाड आहे सगळीकडे, मस्त व्ह्यू येतोय. आणि त्या साईडला समुद्र आहे. हे बघा सुपारीची नारळाची झाड. आणि ही एक अशी विहीर केली आहे त्यांनी. हे बघा पाणी पडतंय इथे. विहीर आहे, इकडे बसायला वगैरे आणि त्याचे झोका घ्यायला. हे बघा एक नंबर वाटतं. हा बघा कसा मज्जा करतो. चला जेवणाची पण तयारी करायची आहे. तुम्हाला व्ह्यू दाखवला रिसॉर्टचा, बघूया आता.
एक प्लेट दे दे.